संध्याकाळची वेळ होती आणि काहीतरी गोड खायची इच्छा होती, म्हणूनच मग ठरवलं मूग डाळीचा हलवा बनवायचा. मस्तपैकी रवा दाणेदार असा हलवा बनवून तयार होतो. यासाठी डाळ भिजत घालण्याची काहीही गरज नसते. नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि तिला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून असं चाळणीमध्ये पूर्ण पाणी त्याचं नितळून घेतलेलं आहे. जरा पण पाणी राहिली नाही पाहिजे, पूर्ण डाळ सुकी कोरडी झाली पाहिजे. इथे एक कढई घ्यायची, कढईमध्ये डाळ घालायची आणि लो हीट वरती ती डाळीला चांगली परतून घ्यायचं आहे. खमंग होऊपर्यंत डाळ आपल्याला चांगली परतून घ्यायची. डाळ चांगली भाजल्याच्या नंतर न हिला एका प्लेटमध्ये आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर pradnya's mejwaniला जाऊन पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. डाळ आपली चांगली थंड झाल्याच्या नंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आणि रवाळ अशी वाटून घ्यायची. जास्त पीठ करायचं नाही, आपला जसं रवा असतो त्या टाईपमध्ये आपल्याला वाटून घ्यायची. परत तीच कढई काढायची आणि तूप घ्यायचं आहे.
आहे.
इथे मी घरचंच तूप घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही घेऊ शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता. एक चमच तूप टाकल्याच्या नंतर ना मी ते काजू, बदाम, मनुके ह्याच्यात छोटे छोटे खाप करून त्याला आपण असं लालसर भाजून घेणार आहोत. भाजून झाल्याच्या नंतर ना ह्याला एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्याच ह्याच्यात पुन्हा तूप घालायचं आहे. एक चम्मच रवा घ्यायचा आणि एक चम्मच बेसन पीठ घ्यायचं. हे सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं, गॅस लोच ठेवायचा आहे, हाय गॅस ठेवायचा नाही. रवा आणि बेसन चांगलं भाजल्याच्या नंतर ना जे आपण मूग डाळ वाटून ठेवली होती ती सुद्धा आपल्याला घालायची आणि पाच मिनिटं तुपामध्ये चांगली तिला भाजून घ्यायची. जसं लागल तसं आपल्याला वरतून तूप घालायचं, एकदम घालायचं नाही. आपल्याला पीठ जसं कोरडं होईल ना त्याप्रमाणे आपल्याला अंदाज कळतो, तसं एक एक चम्मच आपल्याला तूप घालत. आता माझं पीठ चांगलं भाजलेलं आहे.
जायचं.
मी आता पाण्याचा शिंपडा मारणार आहे ह्याच्यावरती. पाण्याचा शिंपडा मारल्याच्यानंतर पुन्हा पाच मिनिटं हलवायचं आणि मी इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. मला ही थोडीशी जास्त वाटते तर ह्याच्यातली मी अर्धीच घालणार आहे. साखर घालून एक पाच मिनिटं चांगलं त्याला ढवळून घ्यायचं, एकसारखं ढवळून घ्यायचं. दूध तापायला ठेवलेलं आहे, गरम दुधाचाच वापर करायचा आहे. मी इथे एका वाटीला दोन वाटी दुधाचा उपयोग करणार. चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि एक वाटी पहिलं दूध टाकायचं, चांगलं पुन्हा हलवून घ्यायचं. डाळ आहे त्याच्यामुळं दूध लगेच ऑब्झर्व करून घेतलं, पूर्ण गाठी नाही होऊन द्यायचं आपल्याला, एकसारखं हलवून घ्यायचं.
पुन्हा एक चम्मच तूप टाकायचं आणि पुन्हा एक वाटी दूध अजून घालायचं. दूध घालून आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटं त्याला वाफ काढून घ्यायची.
सात
ते आठ मिनिटानंतर झाकण काढायचं आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं. पूर्ण हलवून घ्या, हलवत राहायचं.
आणि.
आणि तुम्ही बघू शकता आपलं बॅटर कुठेही खाली चिपकत नाही, चमच्यालाही चिपकत नाही. त्याच्यामुळं परफेक्ट असं तूप त्याच्यात आपल्याला पडलेलं आहे. आता या स्टेजवरती जे आपण ड्रायफ्रूट भाजून ठेवले होते ते याच्यात घालून पुन्हा पाच मिनिटं हलवून घेऊया आणि गॅस बंद करून वाफेवरती पाच मिनिटं दबवून देऊया. पाच ते दहा मिनिटांनी झाकण काढलेलं आहे मी आणि आता ही आता मी सर्व करून घेणार आहे. बघा किती परफेक्ट झालेला आहे, कुठेही चिपकत नाही आपल्या चमच्याला, एकदम छानसं तूप झालेलं आहे, रवा टेक्स्चर आलेला आहे त्याला, एकदम छान झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमधून सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत प्रज्ञा या यूट्यूब चॅनलवरती. Thank you so much.